बघू शकता तुम्ही. तर सौदा चालू आहे आता या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत खंडोबा बाजार या ठिकाणी परभणीमध्ये. तर चला आता आपण शेळ्यांचा बाजार बघणार आहोत. पाठीमाग बघू शकता तुम्ही शेळ्या आहेत. शेळ्याचा भाव काय आहे, बाजार भाव आज परभणीमध्ये खंडोबा बाजार या ठिकाणी बघूयात आपण पूर्ण. चला, काय ऑफर सांगा.
ऑफर काय?
हा,
5 वर 1 फ्री.
5 वर 1 फ्री आहे. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे शेळ्या आलेल्या आहेत. आणि त्यांचा भाव काय मामा?
भाव काय 10.5 ना 11 ना.
बरोबर.
10 ना.
या ठिकाणी अशा प्रकारे शेळ्या आलेल्या आहेत, पूर्ण गावरान शेळ्या आहेत. आणि अशा प्रकारचा हा बाजार खंडोबा बाजार बघू शकता तुम्ही. पिल्ले आणि शेळ्या विक्रीसाठी आलेल्या आहेत भरपूर. भाऊ काय भाव सांगितलाय शेळ्याचा?
45 सांगितले बाय.
45 ना. पलीकडे बघू शकता मित्रांनो या ठिकाणी नंबर एक शेळी आहे आणि कास वगैरे बघू शकता, पूर्ण पिल्ले आहेत. आणि तुमचं गाव कोणतं आहे?
कापनेश्वर.
नंबर काय सांगा की?
8530 1411 07.
8530 1411 07. तर मित्रांनो तुम्हाला जर ही शेळी आवडली असेल तर बिनधास्तपणे कॉन्टॅक्ट करा नंबरवरती आणि ह्या शेळ्या घेऊन जाऊ शकता तुम्ही. चला समोर बघूयात आपण, मेंढ्या पण आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आता आपण बघतो बोकड आलेला आहे समोर. हा, बोकडाची प्राइस काय सांगितली?
कोणत्या?
या
त्याचे 12,000.
12,000 ना. बघू शकता असा बोकड आहे. मामा शेळ्याच्या किमती काय सांगितल्या?
शेळ्या सरसकट 1,30,000ला.
1,30,000ला. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
8 शेळ्या आहेत, 4 पिली आहेत त्याच्यात,
8 शेळ्या आहेत आणि
7 पिली आहेत, 7.
7 पिले आहेत. तर बघू शकता पूर्ण बंजारा भरलेला आहे या ठिकाणी. भैया बकरी की कीमत क्या बताई?
इसकी 3,500.
3,500 याची आणि इसकी 6,000. तो देख सकते हैं गाइस यहाँ पे पूरी बकरियां बिक्री के लिए आ चुकी है. चला आता इकडे बघूयात आपण, लहान लहान पिल्ले आलेले आहेत इकडे. तर आता या ठिकाणी बघू पिल्ले पूर्ण. बाबा किंमत काय सांगितली शेळ्याची? किंमत किंमत
75,000.
75,000 ना. बघू शकता या ठिकाणी अशा शेळ्या आहेत. बताओ किंमत क्या बताई, बोलो पहिले किंमत.
18.5 ना.
हा
पाठ बकरे खाली 18.5 ना.
18.5 ना. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे बकरी आहे, एक नंबर. हा नंबर सांगा तुमचा.
86 0 50 311 64.
86 0 50 311 64. ओके, बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे शेळ्या आहेत. मोठी शेळी आहे. मामा किती वेळ येता नाही?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेता नाही. बघू शकता 2 पिल्ले आहेत या ठिकाणी आता.
शूटिंग करायला टॉप क्वालिटी मध्ये उस्मानाबादी शेळ्या.
हा, एक नंबरची अशी शेळी आलेली आहे या बाजारात, बघू शकतो आपण पिल्ले. हा, युट्यूबला येते मामा. सांगा काय किंमत तुपली सांगितली?
आमच्या दोन्ही शेळ्याचे 30,000.
हा, 30,000 दोन्ही शेळ्या सांगितलेले आहे. बघू शकता आपण हे दोन्ही शेळ्या, कास वगैरे.
गावरान आहेत.
आणि दोन्ही शेळ्या मित्रांनो गावरान आहेत या ठिकाणी, त्यांनी सांगितलेलं आहे किंमत. मामा किंमत सांगा एकदा.
30,000 रुपये सांगायले.
30,000 आणि मोबाईल नंबर
72 62 05 72 65.
72 62 05 72 65. ओके. आता मित्रांनो तुम्हाला जर आवडले असतील तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पूर्ण बघू शकता या ठिकाणी शेळ्या गावरान सगळ्या जातीच्या आलेल्या आहेत. सगळ्या शेळ्या 30,000ला मागितलेली आहे शेळी. कास बघू शकता तुम्ही.
30ला.
तर सौदा चालू आहे आता या ठिकाणी. 30,000ला मागितलेली आहे.
लाईव्ह सौदा आहे भया.
बघू शकता तुम्ही या ठिकाणी सौदा चालू झालेला आहे.
30,000 द्यायला नाही
चला 32ला मागितलेले आहे. सौदा झालेला आहे जवळपास. आता बघू शकता पिल्ले वगैरे एक नंबर आहेत, शेळी पण एक नंबर आहे मित्रांनो. मामू कितने में बताए?
इसके 28 28 28.
28 में बता बहुत.
तीन बच्चे एक.
हाँ, 3 बच्चे हैं और एक शेळी है, तो देख सकते हैं मित्रांनो. बघू शकता अशी शेळी आहे आणि 3 पिल्ले आहेत.
एक बकरा दो पाटा.
काय किंमत काय सांगितली मामा?
28,000.
28,000. आणि मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर काय?
91 72 04 69 54.
91 72 04 69 54. तर कॉन्टॅक्ट करू शकता यांच्यासोबत तुम्ही. या ठिकाणी सौदा झालेला आहे. <clears throat> केवढ्याला घेतली मामा?
हे 11,600ला.
11,000 बोकड आहे बघू शकता. 11,600 सांगितलेले आहे.
600ला आणि ते 10,000ला.
आणि 10,000ला हा हे
हे 6.25ला.
6.25ला सांगून देत आहे. बघू शकता तुम्ही, असं आहे बोकड.
लय खावट पिलू आहे.
हा,
लाईव्ह आहे का आमचा? लाईव्ह घ्या या.
लाईव्ह आहे, लाईव्ह.
हा,
तर सौदा झालेला आहे. आणि ते केवढ्याला घेतले ते मामानं?
ते घेतले 8,000ला.
8,000ला घेतलेलं आहे. बघू शकता तिकडे सौदा झालेला आहे मामाचा. आणि याला घेण्यासाठी मामा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आमचा मोबाईल नंबर 99 23 26 62 71.
99 23 26 62 71. मामाशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. अशा प्रकारचे बोकड आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता. चला समोर तर बघू शकता. मामू किंमत क्या बताई शैली की, बकरी की? हाँ, 10,000 इसकी और इसकी 10,000 दोनों के. तर बघू शकता दोन्हीचे 10-10 हजार सांगितले आहेत.
हाँ, इसके बच्चे नाही क्या? मामा, शेळीची किंमत काय सांगितली?
25,000.
25,000 सांगितलेली आहे मित्रांनो. बघू शकता, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची शेळी आहे. कितव्या येता नाही मामा? कितवा येते? सहावा येताना आहे. दोन पिल्ले दिलेले आहेत आता बघू शकता इथे आणि विकण्यासाठी तयार आहे. मोबाईल नंबर सांग मामा.
मोबाईल नंबर मला सांग.
नाही का? बरं, राहू द्या. शेळी बकरी कौन से? प्राइस क्या बताई?
प्राइस बोलो इसका.
ओ सेठ, कीमत क्या है?
इसकी 12,000.
12,000 बता रहे हैं. एक बच्चा है ना, देख सकते हैं यहाँ पे.
पिल्लू है पिल्लू.
हाँ, ऐसे. और नंबर बताओ, मोबाइल नंबर.
नंबर बताओ तुम्हारा. 9923 37 25 60.
9923 37 25 60. तो कांटेक्ट कर सकते हैं आप इससे.